चला वाटायला लागले तुम्ही बुडतात आता. अगं माय, बुडला. बापरे, केवढं मोठं तळ आहे. काय नाही गे माय, सगळं पाणी आटलं गे. चला जाऊ जवळून बघू.
चल बाई. चल. नाही चल.
इथं इथं बांध मोठ्या दगडाला, तिकडे बांध, पलीकडे बांध त्या मोठ्या दगडाला, तिकडे तिकडे बांध, तिकडे बांध.
इथंच बांधू.
इथं नको बांध, इथं धुणं धुयचंय मला, तिकडे बांध पलीकडे.
तिथे नाही का चांगलं बांधून धुईला चांगलं नाही.
हा, हे दगड मांडायचं तिथे, हे बारका दगड तिथं मांडायचं आणि धुयचं. काय त्याला हे करायचं काय?
ए, धर चालतो का? चल. धर तिथं का
ते दगड एक बाहेर ठेवला असताना एक असं हे केलं असतं नसतं होय जमलं.
धर चालतो.
दोन्ही पण दगडाला पॅक बांधला.
हा.
कपडे धुयचे पांढरे शिपीट हिंडायला, पाटलाची आवला आवलाद असल्यावाने.
पांढरे कपडे कुठं घेतात तर शिवाय धुवायला घालायला मग घ्यायचे पटकन.
पांढरे घ्या पाहिजेत ना. हो, पाटला घ्या पाहिजेत ना, पाटलाची अवलाद असल्यावाने बघायला दिसायला लोकाला.
पांढरे कपडे घेतच नाही तर काय घालायचे तर?
बघा चालले गडा म्हणते पाटलाची अवलाद खायात नाही, घरा घरामध्ये दाना मला बाजीराव म्हणा. ज्याला घरात बाजरा भाकर नसते का खायला, त्याला पांढरे कपडे घालायची लयच हौस असते या.
हो कधी घातले पांढरे कपडे?
काम करायचं नाही कुठलं, वाटाणे असं मक्करवाणी चालायचं, कपडे पांढरे शिपीट, असं हातात घडी मोठं असं गिलाकट जॉकेट, असे हितकाले लांब लांब केस उचकालेले आणि चालायचं असं करून कटलीला.
काय नाही घेतले. कटण्याला द्यावा मग पैसे.
आणा ना असं बिलेट आण ना, दोन रुपयाची बिलेट येते या.
कशाला
खर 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 खरडायची काय तिला कटणीची गरज आहे? महिन्याला नाही रिकामं,
महिन्याचे काम.
महिनाभर वाढायची गरजच नाही, कटणीची गरजच नाही लागत.
पण का पांढरे कपडे नाहीत तरी काय म्हणायचं?
हा, पांढरे कपडे नाही तर काय.
कुठं आहेत पांढरे कपडे?
हा, सकाळ बैल पाणी आणायला लावली एक कॅटली भरून, उलचकत लागलं ते शर्टला पांढरे की आई कसं लागले, आई कसं लागले, आई कसं लागले.
हा हा हो ना, मग मळाले तर तुम्ही हे करीत नाहीत का?
ज्याला माय बापा नाही त्याला जाऊन विचारा ना, आई कसं लागलंय.
पण आहेत ना तुम्ही मला, आहेत ना तुम्ही.
हो आम्ही आहेत ना, त्याच्यामुळेच पुराय बसलास लवकर जवानीमध्येच.
कुठं पुरलंय तुला? ढाका तरी लावलाय?
नाही लावू ना ढाका, तेवढंच राहिलं आता, ढाका लावायचंच राहिलं.
हा ढाका लावायचा. पांढरे कपडे नाहीत काय नाहीत, एकच तेवढं शर्ट मळालं, पुन्हा मळालं की कपडे जपीत नाही.
जपतोस.
लय जपीत होई, त्यामुळे सकाळी सांगितलं होतं.
पांढरे कपडे कुठं असते तर कुठं चाललं.
हा हा, हातात लॉकेट, घड्यात हातात फलाना दिसताना चालायचं वाटाना दिसन तरी कसं लोकायला. अर तो फलानाचा लेख आहे गड्या, ह्यो कसा दिसायला लागलाय बघा, झाकी दिसायला का नाही? लोकाच्या जीवावर ठेवलं पोवावर.
लोकांच्या जीवावर माणसाने कधी हे केलं नाही पाहिजे. स्वतःचाच माणूस असला पाहिजे कष्ट.
लोकांची हम्म.
मायापाणी जवळ करायचं जवळ करायचं तवर करीत असत. काय जन्मभर मायापाणी गुत उचललेलं नसतं.
त्याला विचार येत नाही बाबा आपण कुठं काय आहे, सकाळपासून होत होतो कुठलं काम करावं. हा हा असा दिसला की असा गायब होतो, असा दिसला की असा गायब होतो.
त्याला गरजच नाही कुठल्या गोष्टीची. गरज असलेलं लेकरू कसं करतो काय?
दोस्त बी असते पण कसं असते टाइम टाइम असते
जाऊ द्यायचं कामाला तिकडे.
गरीबाच्या चांगल्याच्या पोटाला लेकरू कधी चांगलं येत नाही मालक.
नाही येत.
वनवासाच्या पोटाला येणार. ते आधीच असं हे करून गेलेला असतोय, त्याला काय कमवायची गरज नसती या.
वनवासाने काय राख लावलेली असते म्हणून चांगलं करा येतं. चांगल्याला घरी चांगलं कोणी येत नाही, कमीलेलं वाट लावा येते लोक.
त्याला बोललेलं बी कळत नाही. आणि त्याचं काय काम असं ना. आई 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 नुसतं मांजरीवाणी तोंड करायचं पुन्हा. आणि व्हिडिओ पाठवतो मग मला आईचे. कशाला पाठवतोस व्हिडिओ तू?
तू काय तुम्हाला काय पाठवली संधीकडे कम पाठवलीस तुम्हाला व्हिडिओ?
कशाला नाही ते पाठवू नको. वाटलं ना काहीतरी व्हिडिओ बघितल्यावर तुला त्यातलं काहीतरी गिन्यान येईन.
काय नाही इथं धरायचं की नाही.
सुधरूची नाही.
तू गिन्यान नाही येत, तुला जास्त बिघडतो तू व्हिडिओ पाठवल्यावर तसला.
तुला झालं ज्या काम जास्त त्यामुळे तू केलं
कोणाला?
तुला तुला
मला काम जास्त झालं की मी चिडत या.
हां
तुझी बायको नाही येत मला करू लागायला इथं. आव
आला माझ्या बायको
तुझी बायको येत नाही मला करू लागाय. तू करू लागतो सकाळपासून. म्हणला आई तू का भाकरी कर बरं, मी कालवण करतो. दीदी गेली गावाला, तू भाकरी कर मी कालवण करतो. कसं तरी मला येत आहे कालवण. नाक डोळे सगळं सगळं एकच आहे, फक्त एकच वस्तू बदललेली आहे. का ती वस्तू थोडंच आहे पकडती या? का तेवढ्या गोष्टीमुळे आहे तर खायचं या?
तिथं व्हिडिओ सुरू.
असला तर असला व्हिडिओ सुरू आहे.
ते नुसतं काय काम सांगितलं त्याला, म्हणलं दोन पेंड्या टाण रे, हा म्हणतो की लगेच गेलाच.
नुसतं चमकतो उलसा.
कधी म्हणलं तुम्ही दोन पेंड्या?
तुला वाड्याच्या पेंड्या नाही म्हणलं नव्हतं खाली बायला एक एक टाक म्हणून.
आणि विचारा बरं आणले नव्हते, तीन आणल्या होत्या.
कुठं आणल्या होत्या? आणि मी टाकलेल्या पेंड्या माझ्या तशाच होत्या, मी आणल्यात उचलून.
त्यांनी मनाने कुठलंच काम करीत नाही.
अय आणल्या नव्हत्या पेंड्या?
मनाने कुठलं काम करीत नाही मनाने.
वाड्याच्या पेंड्या जशा लावलेल्या होत्या तशाच होत्या तिथे.
तशाच आणल्यात की त्या वरच्या तीन.
वरच्या तीन घेऊन आलतात की.
कुठलं काय सांगितलं आणि पटकून केलंय मनानं तर नाही. सांग काम सांग काम सारखं हाकल काय बाने माणसं लय पाहिजे.
बरं त्याला मनाने कळत नाही. हेच करायला लागला, आरीत घ्यायला हटकून घ्यायला आरीमध्ये. माहिती का माणसाला कसं काय आपल्या दोघातून एखादा मार येणार म्हणेन बस ना आता म्हणेन आता निवांत झालो गड्या म्हणेन बस. बायको करतो म्हणेन कुठं आहे आ गई गिदड़ की मौत, चलो सिट्टी की और तरफ भागो, दुल्हन हो गया तेरा, बुड्ढी या बुड्ढा बाकी रह गया, खाएंगे नहीं तो मर जाएंगे, भीख मांगे चल वाटाला.
एक येडो कळलं बघा एका माणसाने, लेकरू मोठं झालं का नाही जर त्या भाकर द्यायला लागलं की मोठा आवाज करून सुद्धा बोलता येत नाही. का म्हणून माहिती का की पुन्हा दुसऱ्या वेळेस आपल्याला भाकर देईन का नाही तो मोठा आवाज करून बोलल्यावर. तेच प्रगती व्हायच्या माग आहे आपली बी. थोडा मोठा आवाज बोलला की भाकर सुद्धा येणार आहे म्हणेन, कांद्यात बस गप. तुम्ही म्हणलं का नाही अरे मला माय बाप नव्हते, मेलाय तुमच्यासाठी केलंय. ते म्हणते तो एकदाच केलं का उपकार केलं का आणतो केला असतं ना, आम्हाला काही घेणं देणं नाही.
बोलायसारखंच राहील नाही. त्याला असं कळत नाही की बाबा आपण कामाला गेले, आपले जनावर आहेत.
तुम्ही कामाला जा नाही तर तिकडे कामा नेऊन का त्याला बघा ना काय घेणं देणं नाही.
दिवसभर पाय जागा नसतो दिवसभर. ते यायला आणायचे तर मागापासून
कुठं मानला द्यायला आणायचीच म्हणून?
ते घरावर माणसावर लक्षच नाही बघ.
फोन लावला की येतो अर्ध्या तासाला.
मग पण कधी मानला द्यायला आणायची?
पुन्हा म्हणतोय मला कशाने एवढं गरमायला लागलंय की, कशाने गरमायलंय की मला सगळा घामच निघालाय. चरबीचं पाणी कुठं जाईन? हं कुठं जाईन चरबीचं पाणी?
बरं काढ एक व्हिडिओ, जाऊ द्या घरी.
काय काढी एक इडी तो इडी काढून जगू देणार पोरगा आहेस ना.
वर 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 माणसानं
कर बंद
सकाळच्याला मला बाया कोणच सोबत नव्हत्या धुणं धुवायला यायला.
हम्म.
तर म्हणलं आज काय नाही माझं धुणं तसंच राहते काय की.
हम्म.
पण तुम्ही म्हणलात बैल धुया जायचंय, मग म्हणलं चला आपण बी जावा. आज तुम्ही का म्हणून घरी बैल धुत असाल, तुम्ही घरी का धुतलं नाहीत बैल?
पाणीच नाही म्हणे, पाणी नाही रे.
हा
पाणी असल्यावर धुतोय माणूस.
पाण्याची तर लई संकट झाली आहे. चला थोड
बैलालाच प्यायला बैलालाच प्यायला पाणी नाही.
बरं झालं आला तिकडं तर बैल बी खळखळ धुता येतात, कपडे बी धुता येतात मोकळे.
हम्म. हे नाही हा
हो तुम्हाला धुवायचं का?
कोणाला मला काय साबण लावून धुती काय?
हो मग साबण आणली अनिशाने नदीला तळ्याला.
काय का निरमा लावती का कसला?
निर्माण आहे साबण आहे.
सरक जरा.
काय का आहे ना
अव निर्मा लई पातळ आहे.
पातळ आहे निरमा काय?
हो साबण जरा दाढ आहे ना,
ऐक
पाठीला लावता येते साबण.
साबण पाटील लावती का?
हम्म
ऐक लय ना तोंड धुऊ देत नाही, अलर्जी आहे त्याला, तोंड धुण्याची अलर्जी.
तोंड धुऊ देत नाही का देऊ? का मग त्याला सांगत होतो की तू तोंड धुईलात म्हणून आम्ही त्याला सांगायचं तोंड धुईलात येतोय म्हणून.
हा तोंड कळतंय त्याला, पण भेव वाटत. अरे मारीत नाही रे हे, उगं भेट होतो आपण याला.
तुम्हीच जातात, मी नाही देत.
हा
मी देत नाही हो त्याला.
घेत नाही,
हा, मी जवळ जात नाही तर घ्यायचं काय संबंध आहे?
जवळ जात नाही.
हा हा तुम्ही जवळ जातात त्याच्यामुळे तुमचं बघा. दगड घ्यायला आले नदीला मी, पण काय मला पटलं नाही बघा. दगड ह्यो दिला हितकुना हितकुना बुचकुना मांडून मला दगड धुय ना काय ना धुय मला धुय, लय चांगलं आहे. म्हणजे होस तर तू होत आहे. म्हणजे बारकुसा दगड हितको हितको दगड.
हा काय बडबड करायलीस तू?
हा हितकोसा दगड कमून मांडून दिलाय मला ह्यो.
काय बडबड करायलीस?
कपडे निघणार काय होईना त्याच्यावर.
हा मग दुसरा घे, किती मोठा आहे किती त्याला वडकी असा असं जेसीबीने हात लावून ओढले म्हणजे वडकी त्याला.
ह्यो काय ओढेल का मला? हो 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 जेसीबी दिसायली का तुम्हाला मी?
हा
जेसीबी दिसायली तुम्हाला मी?
सरळ बाजूला. मी म्हणलं का जेसीबी आहेस मग
मग काय म्हणलं आता?
असं जेसीबी कशी असं वडती असं लावते हात त्याला.
म्हणजे ढबरं म्हणायचं भे वाटले म्हणून जेसीबी म्हणायला लागलं आहे का नाही तुम्ही मला?
नाही मी कशाला घाबरू म्हणून, मी कशाला घाबरू म्हणून आहे तुला? काय सोड प्रेम. माझं मी बैल व्हायला लागलो, तू म्हणायचं जाऊन जेसीबी म्हणून सांग. मला काय गरज आहे तुला जेसीबी म्हणायची?
एक कसं दगड मांडून दिलाय तर दिलाय. धुणं निघानात गेलं साडी पाण्यामध्ये जात आहे अर्धे निसता पाण्याचा निर्माचा खबा खराबा.
एक मोठा दगड आहे रे बाबा. पाणी मारायचं का आता? पाणी मारते मग
बुडाल बर का बाईल? हा
नाही,
तितकं खोल पाण्यात हाकला लागला, बुडाल की देऊ.
त्याला उभं राहायला जमत ना.
हिर आहे तिकडे, हिर खांदलेली पुढे इथे इकडे इथे.
कुठे ते सोना
त्याला वाटायला लागलं तुम्ही बुडतात आता. अगं माय बुडला.
कुठे त्याला उचलून बाहेर आणतो मी.
पाण्यातलं वजन नाही लागत कोणत्याच वस्तूचं.
हा
बस का, उभं राहायला जमत ना. ए साबण आण.
लावा आता कसं खाय साबण त्याला.
आय करा
हे आणायची
वर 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 करा ना. होय की होय बसतो का? ऐक आणि इकडे
कडा आता युट्यूबचा व्हिडिओ बस बरोबर
म्हणजे उगाच
झालं तुझं झालं.
झालं. पाय लई मुरले तेवढं कडक कडक.
हा कातडी
काय देतो म्हणा मीच
तळ्यावर ऊन मावत आहे का?
रूम हवं का मग
लागत आहे
लागत आहे.
पण इतकं नाही ना घरात बसल्यापेक्षा
घरात बसल्यापेक्षा बरं आहे ना.
बरं आहे ना.
काय रोज येऊन येतच बसते काय काम धंदा सोडून?
आम्ही रोज
रोज कोणी
अजून बैल धुवायची होती मला
मी तुमच्या नादाने आले नाही तर कसं लय
रोज यायला इथं टाइम आहे का? बरं झालं का तू?
नाही ना.
झालं मग बैल धुवायची चल.
हो काका लय हे झाल्या का मुरल्या का बघा, तुमची बी पाय लय मुरले असते ना.
मग पाय मग रानात चलू चलू कातड सुद्धा नाही माझ्या पायाला. हा बघ इकडं बघ, माय का कमी चलतोय का काय? हा बघ कसलं आहे त्यासारखं आहे का?
तुम्ही काम करता तरी तुमचे एवढे किती ग मस्त पाय दिसायला लागले तर, आणि माझे बघा मी तर घरी असून सध्या वाका वाका दिसायला लागले.
हम्म बघू वकर मार चक्कर, रोज किती चक्कर मारतो याचा विचार.
बघू बघू
किती मोबाईल बघ ना, बारके लेकरासारखे सगळे.
या
आणि माझे बघ पाय बघ, माझे बघ कसले बघ सगळे काळे
बघ कसले पाहिजे.
बाबा चप्पल काढीत नाही पायातली.
सर चप्पलच काढत नाहीत. मी कवा बिगर चपला चलत आहे म्हटलं येऊ दे, माझ्या मोबाईलला पोहा येत नाही. नाही वाटर फिरू
चला चल ना उरक,
झालं बरं चला.
उगा लागली पाय खायचे बसायला. चल.
त्याचे गोरे गोरे पाय दिसायला लागले तर.
हो गोरे गोरे पाय घरी बसून गोरे पाय होते का?
हे तर कोणाचं काय पडलंय?
माझी गायच्या पासून बाबू, त्या गायच्या पोर तर लय जीव आहे माझा. आलं का लक्षात? गायच्या एक टाइम जेवण नाही जमत, गायच्याप नसली की कसं तर होतंय.
द्या उचलून चला.
किती तुडवायला लावशील रे, दगड आहे तिथं.
मला उचलत होतं.
तुमचा जीव नुसता गायचे पिवरच का बघायचं.
सकाळच्या पोरीच आहे का बघायचं. चला चला.
त्या बघ गिरे
मला वाटलं मासे धरता ना तुम्ही.
माणसं धरायचं हाय का टाइम? त्याला गळ पाहिजे, गळ पाहिजे गळ.
काय मग काय गळं काय करायचं, तिथं जाळं पडलेलं आहे.
कशा जाळ्यानं काय होणार आहे?
बरं आता ते राहू द्या, ते बंद कर. फोटो एक बी काढला. हो लय झाले बघा पांढरे पांढरे फोटो. खाजू खाजू ते ढोपरच कसं उघडून चाललं की त्यांचं. किती बी जपा, ज्याला जीव लावा ते कसं उघडून जातं काय की. तुम्हाला बी जीव लावीन तर तुम्ही उघडायला लागला.
नाही कशी म्हणते?
<laughs>
हं? नाही किती आता चालत वाटा ना त्या बायकाच्या
आपल्या बैलाकडे चाललं ते दोन बैल धुवून तिथं उभा केले तर
तिकडून घे.
काम करा आता. मागायला काय जास्त दुखलं काय? हा मागायला जास्त उचलला पाय पाय अडकायला लागला रे त्याला.
पायात पाय टाकते.
कसा कसा चलत नाही. अरे मला ते मागं ठेवले म्हणून चलायला कसा कसा. ते तर लयच बघायला, ते तर वाळून खड गेले बरं. आव ते तर वाळून खड गेले,
आधी धुतले, आधी धुतले ना त्यांना.
बाहेर काय दिसायले ते तर. त्याला तर धुतलं की त्याच्या गाठीच वर येतात का काय की त्या ह्याच्या लंपीच्या गाठी.
हा लंपीच्या गाठीवर धुतले.
तेव्हा का त्याला धुतलं की लंपीच्या गाठीवर येते.
तर तर आंघोळ करायला का मासे धरायला? काय गरज आहे त्याला मासे धरायची बरं? चल ना मला किती मोठे खोंड बाहेर होते पाण्यात पवायला लागलेला. हा
एखादं गेलं तर गेलं चला.
मला इथं ठेवून जाता का? मला इथं ठेवून जाता?